मॉर्निंग वॉक एक ज्ञानप्रवास, भाग तीस.
भगवद्गीतेमध्ये मनाच्या सर्व बाजूंचा विचार करून त्याप्रमाणे मार्गदर्शन केलं आहे. किती महान ग्रंथ आहे. आजकालची तरुण पिढी यापासून वंचित आहे याची मला खंत वाटते. मला वाटतं या जगात असा एकही प्रश्न नाही ज्याचं उत्तर गीतेमध्ये नाही. आपण किती भाग्यवान आहोत, ही गीता समजावणारं कोणीतरी आहे.
आपलं म्हणजे असं होतं, काखेत कळसा आणि गावाला वळसा. सगळे ज्ञान आपल्याकडे युगानुयुगांपासून आहे, पण त्याचा विसर पडत चालला आहे. गीता ऐकायची म्हटले तर मित्र विचारतात, म्हातारा झाला का? म्हणजे फक्त वृद्ध लोकांनीच याचे श्रवण करावे असा समाजाचा कल झाला आहे.
गीता ही सर्वांनी ऐकावी, वाचावी, त्याचा अर्थ समजून घ्यावा. विशेष करून तरुणांनी, कारण त्यांना प्रश्नांची उत्तरं सापडतील. कोणतंही चुकीचं पाऊल उचलण्याआधी ते तटस्थ राहून पुन्हा विचार करतील. राग, लोभ, अहंकार ह्यापासून दूर कसं राहावं याचं ज्ञान मिळेल त्यांना. तसंच समाधान आणि शांती कशात लपली आहे ह्याचं गुपितसुद्धा कळेल. म्हणून तर भगवानांनी याला गूढ तत्त्वज्ञान किंवा ब्रह्मविद्या असं संबोधलं आहे.
मला एक प्रश्न नेहमी पडतो, कर्णाबरोबर महाभारतात अन्याय झाला असे मला वाटते, ते बरोबर आहे का?
कधी कधी मला पण असं वाटतं.
ती देखील आपल्या मनाला झालेली एक शिकवण आहे. आपण कितीही कर्तृत्ववान असलो, बलाढ्य असलो, चहूबाजूने आपल्याच नावाचा जय जयकार असेल आणि आपलं साम्राज्य सगळीकडे पसरलं असेल, तरीही जर आपण सत्याच्या बाजूने नसू तर आपली हार निश्चित आहे. सर्वश्रेष्ठ योद्धा कर्ण, महान गुरु द्रोणाचार्य, चाणाक्ष भीष्म आणि त्यांचं अफाट सैन्य या कोणाचीच काहीच चूक नव्हती. ते युद्धात मारले गेले कारण ते सत्याच्या बाजूने नव्हते. यातून धडा असा घ्यायचा की सत्याच्या विरुद्ध कितीही मोठा माणूस असेल, त्याच्याजवळ पूर्ण सिस्टीमच्या चाव्या असतील, त्याच्या एका इशाऱ्यावर आपलं अस्तित्व मिटू शकेल, तरीही आपण सत्याची बाजू सोडू नये. ज्यावेळेस आपल्याला समजतं की आपण चुकतो आहोत, त्याच क्षणाला ती चूक सुधारली गेली पाहिजे. त्यासाठी सिस्टीमच्या विरुद्ध जावं लागलं तरी बेहत्तर. आपल्या बाजूची व्यक्ती लाच खात असेल आणि ते आपल्याला माहीत असेल तर त्याची तक्रार वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे करणं हे आपलं काम आहे. तो लाच घेतो आहे पण मी नाही असं बोलून आपण पापातून मुक्त होऊ शकत नाही.
त्याच्याशी आपली घनिष्ठ मैत्री असेल, त्याने वेळप्रसंगी आपल्याला मदत केली असेल अथवा आपले प्राण देखील वाचवले असतील, तरीही या क्षणाला तो चुकीचं वागतो आहे हे अगोदर त्याला सांगावं. नाही ऐकलं तर त्याची तक्रार करावी. असं केल्याने आपल्याला पाप लागत नाही, कारण शेवटी आपल्याला सिस्टीम बदलायची आहे. देश आणि समाज सर्वात श्रेष्ठ आहे, त्याचं हित सर्वप्रथम. त्यासाठी कोणतंही बलिदान देणं योग्य. त्याच्या प्रगतीमध्ये बाधा आणणाऱ्यांना थांबवणं आपलं कर्तव्य आहे, कारण जिकडे सत्य आहे तिकडे धर्म आहे आणि जिकडे धर्म आहे तिकडेच विजय आहे. म्हणून जेव्हा श्रीकृष्णांनी विचारलं की एकीकडे माझं सैन्य आहे म्हणजे नारायणी सेना आणि दुसरीकडे मी, तुम्हाला दोघांपैकी एक निवडायचं आहे, तेव्हा अर्जुनाने भगवानांना निवडलं. दुर्योधनाच्या अहंकारी वृत्तीमुळे आणि सत्तेचा मोह असल्यामुळे कौरव पांडवांमध्ये युद्ध झालं. कौरवांना आणि विशेषतः दुर्योधनाला कृष्णाने सांगूनही त्याने युद्ध टाळण्याचा सल्ला ऐकला नाही. धृतराष्ट्रसुद्धा दुर्योधनाच्या अहंकारी वृत्तीला आवर घालू शकला नाही. त्यामुळे शेवटी युद्धात सर्व कौरव मृत्यू पावले.
मी आणि साहिल पुन्हा निशब्द झालो. या मुलीने आमच्या मनातला बरेच दिवसापासून साठलेला आणि चिकटलेला कचरा काढून टाकला. दुचाकीवाले यंत्रकारागीर प्रेशराईज पाण्याचा फवारा इंजिनाजवळ मारून चिकटलेली माती धूळ काढतात ना, तसे. आम्हाला शांत पाहून मेघाने हाताच्या घड्याळावर नजर फिरवली आणि म्हणाली,
अरे बापरे, एक वाजला, मला आता निघायला हवं.
दोन मिनिटं. मी आत जाऊन आईला वडे काढण्यास सांगायला गेलो तर ती तेच करत होती. तिने वडे आणि चटणी डब्यात भरली आणि आम्ही माझ्या खोलीत आलो.
काकू, तुम्ही खूप मेहनत घेता.
मेघाला पुढे बोलायची संधी आईने दिली नाही. तिला घाई असल्यामुळे ती चप्पल घालायला गेली. मी तिला गेटपर्यंत सोडून आलो. घरी आल्यावर साहिल मस्तपैकी वडे खात होता. मी म्हणालो, अरे तुझ्या बाबांना पण ठेव.
अरे काकू अजून तळतायत, मी फक्त गरम गरम आहे म्हणून खातोय.
असे म्हणून त्याने दोन वडे फस्त केले. आईने त्याला डबा भरून दिला आणि तो त्याच्या घरी गेला. मी आईला विचारले, बाबा अजून आले नाही? फोन लाव त्यांना, कधी येतील ते विचार, जेवण थंड होत आहे. मी बाबांना फोन लावला तर त्यांना अर्धा तास अजून लागेल असे समजले. आईने विचारले, तू जेवण घेतोस का? मी नकार दिला.
मग तिने विचारले, काय म्हणाली मेघा? बरेच काही. आपल्या मार्गातील अडथळे दूर होत आहेत असे वाटते. धाग्याची एक एक गाठ सुटत आहे आणि थोडे थोडे पिक्चर क्लिअर होत आहे. पण एक गोष्ट स्पष्ट आहे, मेघाकडे ज्ञानाचा सागर आहे. आपण फक्त ते ग्रहण करायचे आणि त्या मार्गाने चालायचे. काही अडले की ते लिहून ठेवायचे आणि मग तिला विचारायचे.
ती संदर्भासहित स्पष्टीकरण इतके सुरेख देते.
की ती गोष्ट मेंदूमध्ये फिट बसते. किंतु परंतुला वावच मिळत नाही. आई म्हणाली, ज्ञान ग्रहण करताना जमिनीवर बसावे, कारण गुरुत्वाकर्षणाच्या नियमाप्रमाणे जसे पाणी वरून खाली येते तसेच ज्ञान देखील गुरूंकडून पाझरत असते. बरोबरीने बसले तर ती फक्त विचारांची देवाणघेवाण होईल. असे म्हणून आई स्वयंपाकघरात गेली. मी विचार करू लागलो, आई बरोबर बोलत आहे. हे आधी का नाही माझ्या लक्षात आले? तितक्यात बाबांचा फोन आला. काही आणायचे आहे का? मी आईला विचारले. ती म्हणाले, काही नको, फक्त लवकर घरी या. मी आईचा निरोप दिला आणि लिहायला बसलो. मेघाने आज इतके काही सांगितले आहे की कुठून सुरुवात करू तेच समजत नव्हते. मग मी जितके पॉईंट आठवतात तितके लिहायला घेतले. थोड्या वेळाने बाबा घरी आले. मग आम्ही तिघेजण जेवण करायला बसलो. बाबांनी विचारले, काय मग कशी गेली तुमची सकाळ? काही डोक्यात शिरले की वरून सगळे निघून गेले? शिरले थोडेफार. मी अँटिना लावला होता डोक्यावर, सगळे खेचून घेतले. अरे वा, मग आता आम्हाला पण लाईव्ह टेलिकास्ट करा. लाईव्ह टेलिकास्ट तर झाला. बरं मग हायलाईट्स तरी दाखवा. मी काही मुद्दे लिहून ठेवले आहेत, जेवण झाल्यावर दाखवेन. आई म्हणाली, जाऊ द्या हो. माझी आणि बाबांची अशी जुगलबंदी सुट्टीच्या दिवशी नेहमी होते आणि मला त्यात खूप मजा येते. बाबा लहानपणापासून माझ्याबरोबर नेहमी खेळतात. आम्ही दोघे सिनेमाला, चौपाटीवर जातो. कुठेच नाही जायला जमलं तर फक्त रेल्वेचं तिकीट काढून प्रवास करतो. काही काम नसते, फक्त दुसऱ्या टोकाला जाऊन काहीतरी खाऊन परत घरी यायचे. आमच्या छोट्याशा घरात क्रिकेट खेळून आम्ही घड्याळ, लाईट्स फोडल्या आहेत आणि आईचा ओरडाही दोघांनी मिळून खाल्ला आहे. आम्ही ताई असताना कॅरम, पत्ते, बुद्धिबळ, आबाधुबी, कबड्डी असे खेळ नेहमी खेळायचो. मला चिडवायला त्यांना मजा येते. ते माझे बाबा कमी आणि मित्र जास्त आहेत. मी माझ्या मनातल्या बहुतेक गोष्टी त्यांना सांगतो. जेवण झाल्यावर आम्ही टी व्ही बघत बसलो. संध्याकाळी बाहेर जायचे ठरले. बाबांनी काकांना फोन लावला. तेही तयार झाले. पण जायचे कुठे? घरातून बाहेर पडू मग विचार करू, बाबा म्हणाले. असे ते नेहमी करतात. आई त्यांच्यावर मग रागवते. अगोदर ठरवा मगच मी येईन, आईने स्पष्ट सांगितले. मग घरापासून लांब अशा बगीच्यामध्ये जायचे ठरले.
मेघाने काय सांगितले ते बाबांनी मला विचारले नाही आणि मी पण विसरलो. रात्री जेवण करून आम्ही घरी आलो आणि झोपलो. सकाळी साडेपाचचा गजर वाजला आणि मी खाडकन जागा झालो. सगळे आवरून सहा वाजता साहिलच्या इमारतीच्या गेटवर उभा राहिलो. थोड्या वेळाने हे दोघे आले आणि आमची प्रभात फेरी सुरू झाली. मी विचारले, कालच्या मीटिंगला वेळेवर पोचलात का?
हो, काकूंनी दिलेले वडे सर्वांना खूप आवडले. मी तर घरी गेल्यावर जेवलेच नाही.
मला तर घरी गेल्यावर वडे मिळालेच नाहीत.
तू तर माझ्या घरून खाऊनच निघाला होतास ना?
हो, काकूंनी बनवलेल्या वड्यांनी पोट भरतं रे, पण मन नाही.
हम्म, खरं आहे.
मला तुम्हाला विचारायचं होतं.
विचारा ना.
माणसाच्या हातून पाप आणि पुण्य दोन्ही घडतात. पूर्वी केलेल्या पापाचा आत्ताच्या पुण्यावर काही प्रभाव पडतो का हो?
आपल्याला भोग हे भोगावेच लागतात. भगवान अर्जुनाला सांगतात, तू तुझी सर्व प्रकारची कर्म माझ्यावर सोड. योगी बनून मला शरण ये आणि माझ्याशी एकरूप हो, म्हणजे तुझी सर्व पापं नाहीशी होतील. म्हणजेच आपल्या हातून घडलेली पापकर्म आणि पुण्यकर्म, ज्ञानकर्म सर्व काही देवावर सोपवून द्यायचं. देव आपल्याला झालेल्या पापातून मुक्त करतो आणि हा एकच पर्याय आहे. एकरूप होणं म्हणजे मातेच्या कुशीत निवांत झोपी जाणं. एक गोष्ट सांगते. एक माणूस देवाला विचारतो, तू माझ्याबरोबर आहेस मला माहीत आहे. मला तुझ्या आणि माझ्या पाऊलखुणा दिसतात, पण जेव्हा माझ्यावर कठीण प्रसंग येतात तेव्हा मला फक्त माझ्याच पाऊलखुणा दिसतात. तेव्हा तू मला एकटा का सोडून जातो? त्यावेळेस मला तुझी जास्त गरज असते. देव म्हणाला, अरे वेड्या, ज्यावेळेस तुझ्यावर कठीण प्रसंग आलेला असतो त्यावेळेस त्या पाऊलखुणा माझ्या असतात. मग मी कुठे असतो? त्या माणसाने विचारलं. तू माझ्या कडेवर असतोस. तुला मी कडेवर घेऊन चालत असतो. म्हणजे देव आपल्याबरोबर नेहमी असतोच. झालेल्या चुकांचा जास्त विचार न करता क्षमा मागून देवाला शरण गेलो आणि त्याच्याशी एकजीव झालो तर त्याचा परिणाम सध्या करत असलेल्या कर्मावर पडणार नाही.